तर मित्रांनो आता पाच वाजलेले आहेत, पाच सहा झालेत आणि आपलं एवढं काय बांधकाम झालेलं आहे. बाहेरून शेपकाम वगैरे पण करून घेतलेलं आहे माणसांसोबत. हे बघा त्यांच्याकडून हे बहुतेक एवढं केलं आहे आपण, एवढं काय आपलं बांधकाम झालेलं आहे. हे बघा मधलं थोडं बाकी आहे ते करणार, उद्यापर्यंत होऊन जाईल. उद्या आपल्याला संध्याकाळी निघायचं आहे तिकडे, त्याच्यामुळे हे बहुतेक आपण फास्ट आज करून घेतलेलं आहे. हे बघा तुम्हाला दिसेल. मित्रांनो स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आज चिपळूणमध्ये आमचा दुसरा दिवस आहे आणि इकडे आपण साईट चालू केले, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये बोललो मागच्याच. आणि आता इकडे काम चालू आहे, तर सकाळीच लवकर उठून आम्ही आलो आहे. बाकी यायचेत काही जण, तर आम्ही जरा पुढे आलो आहे, पाणी वगैरे मारायचं असतं त्याच्यामुळे आपण खालतून लाईट घेतली आहे. आपलं अजून मीटर इथं आलेलं नाही लाईटचं, त्याच्यामुळे आपण ही सगळी व्यवस्था करावी लागते सकाळी लवकर येऊन. तर काल आम्ही पी सी सी ओढला होता चरामध्ये, तर तुम्हाला दाखवतो कसं आम्ही केलं होतं काल ते. ह्या टाईपमध्ये आपण पी सी सी ओढला होता, आपली जशी रांग फिरणार आहे त्या टाईपमध्ये. खाली आपण जांभ्याची आणि काळा दगड असतो तिथे काळा दगडचा स्टॉक केला होता आपण. आणि हा जांभा तुकडा पडलेला आहे, हे बघा डब्बर म्हणतात ते जांभ्याचा. तर हा तुकडा ह्याचा सगळा चुरा करून खाली आपण जोत्याला केला आहे आणि एकदम स्ट्रॉंग पद्धतीने आपण खाली पीस त्याच्यावरती पी सी सी ओढलं आहे. तर पहिला आधी हे असं माती माती त्याच्यावर ओढले, खाली जे जांभ्याचं आपण सोलिंग केलं इथे त्याच्यावर माती का ओढले कारण की गॅप भरल्या भरण्यासाठी. त्याच्यानंतर पी सी सी ओढला आहे ह्याच्यावर, हे बघा अशा प्रकारे आपण पी सी सी ओढला आहे. आणि तिकडे आपले एक लाईन बाकी राहिली आहे मधली, हे बघा आता हे एवढंच बाकी राहिलं आहे आपलं. आणि अशी आडवी लाईन आहे, तर आजला होऊन जाईल ते. आणि इथे एक घाणी टाकले, तिथे एक आहे. आपला चिरा वगैरे स्टॉक झालेला आहे. आणि हे आपण <clears throat> बारीक क्रशरची हे आणलेलं आहे, काळ्या दगडाचा भुसा आहे बघा, एकदम स्ट्रॉंग होतं ह्याचं पण बांधकाम. सिमेंट वगैरे पण काल आणून टाकलं होतं. आधी थोडं थोडं सिमेंटच आणतो आहे कारण की ते ठेवायला पण जागा नाही, जवळ आहे त्याच्यामुळे गाडी आपली आहे, लगेच जाऊन घेऊन येऊ शकतो. हे बघा आज बहुतेक आपण बांधकामाला सुरुवात करू शकतो कारण की मधलं बहुतेक फिरलेलं आहे आपलं हे. तिथे आपलं चिरा स्टॉक आहे. इथे आपला चिरा एकवीसशेपर्यंत चिरा आलेला आहे, दोन हजार शंभर चिरा आपण स्टॉक करून ठेवला आहे. आपण इथे बोरिंग पण पाडले, तुम्हाला दाखवतो इथे बोरिंग. इथे काल घाणी फिरवायला घेतले होते आपण. हे बघा इकडे दगडाच्या मागे आपली बोरिंग आहे, आम्ही हातावरून बोरिंग पण पाडून घेतली होती. आणि इथे खडी टाकले, हे बघा खडी वगैरे पण स्टॉक करून ठेवले आपण इथे. आणि हा आपला चिरा जांभा.
हे बघा, अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे आणि पुढं कसं काय होतं मी तुम्हाला दाखवतो, तर व्हिडिओमध्ये बनून राहा. दाखवलं की आमचं पी सी सी वगैरे झालं होतं. काल आम्ही एक लाईन बांधकामाची ओढलेली आहे. आता मी जरा टाकीमध्ये पाणी वगैरे भरतोय. हे बघा, पंप लावला आहे आणि आपलं इथे बांधकाम काल एक लाईन आपण फिरवून घेतली होती. हे बघा, तुम्हाला मी वाटलं पूर्ण फिरून दाखवतो. काल ही एक लाईन जोत्याची पूर्ण ओढलेली आहे आणि पी सी सी पण आपला पूर्ण झालेला आहे मित्रांनो. हे बघा, तुम्हाला दिसेल. गाडीवर पण पाणी मारून टाकलं आता, बरेच धूळ वगैरे साचली होती. हे बघा, तर आपण एवढी वाटली लाईन फिरवून घेतली. आज बहुतेक आपलं बांधकाम जोत्याचा पूर्ण होईल बहुतेक, कारण की माणसं आहेत आपल्याकडे आज. हे बघा, पी सी सी पण आपण च चौफेर ओढून घेतलेला आहे, मध्ये रूमचे पीसेस वगैरे सगळे. आणि आपली सोलिंग बऱ्याच मित्रांनी मला विचारले होते की आपण खाली अशी डबरची सोलिंग करतो जांभ्या दगडाची, एकदम प्रॉपर ते पूर्ण हे असतं, स्ट्रॉंग असतं, त्याच्यामुळे त्याच्यावर आपण हे पी सी सी कोबा ओढतो खडीवाला. हे बघा, तर असं आपण हे चौफेर फिरवून झालेलं आहे आपलं. आणि आता तुम्हाला रूम मधली जेव्हा आपण बांधकाम करू तेव्हा रूमची आखणी तुम्हाला समजेल की कशा प्रकारे आपण रूमची आखणी केलेली आहे, लाईन आउट केलेलं आहे, अशा प्रकारे काय केलं आहे. पुढे आता माणसं येतील तेव्हा तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे होईल ते. हे बघा, तिकडे काहीतरी कार्यक्रम आहे. आपल्या बांधकामाला आता सुरुवात झालेली आहे. हे बघा, आपण वरती आता तिसरी लाईन ही आपली चालते या साईडून, तिकडे तुम्हाला दिसेल तिसरी लाईन आपली चालू झालेली आहे. आणि बऱ्यापैकी आपल्याला उद्यापर्यंत जोता आटपायचं आहे सगळं, कारण की आम्ही परत तिकडे घरी जाणार आहोत. आपल्या इथे तीन दिवसानंतर परत इकडे फेरी होईल आणि नंतर वरचं आपलं बांधकाम चालू होणार आहे. तर इथे माल वगैरे भिजवत आहे ते आणि त्या माणसं तिकडे काम करतात. बघा, तीन लाईन आपल्या झालेल्या आहेत फिरून, इथं तुम्हाला दिसतील. हे बघा, आता ही तिसरी लाईन आहे वर, ह्याच्यावरती आपल्या गुरुचं बांधकाम आहे, म्हणजे आतमध्ये फायटिंग टाईप असं द्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपलं हे तुम्हाला जवळ जाऊन मी दाखवतो. हे बघा मित्रांनो, जोरदार आपलं काम चालू आहे घराचं. आणि आपल्या ह्या अशा लाईनी फिरलेल्या आहेत, तीन तिसरी लाईन आहे आपली. हे बघा, त्यांना मधले पार्टिशन आम्ही पाडून देणार, त्याच्यानंतर पुढचं बांधकाम चालू होणार आहे. हे बघा, ते एवढं राहिलं आहे मधलं, ते पटापट आम्ही करणार आहोत आता. <clears throat> हे सानमोड इथे करून ठेवले आपली. हे बघा, आणि हा पी सी सी राहिला होता तो पण आपण ओतून टाकला इथे. मग अशी अशा प्रकारे काय काम होते. संध्याकाळपर्यंत किती होते तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो आता पाच वाजलेले आहेत, पाच सहा झालेत आणि आपलं एवढं काय बांधकाम झालेलं आहे. बाहेरून शेपकाम वगैरे पण करून घेतलेलं आहे माणसांसोबत. हे बघा त्यांच्याकडून हे बहुतेक एवढं केलं आहे आपण. एवढं काय आपलं बांधकाम झालेलं आहे. हे बघा मधलं थोडं बाकी आहे ते करणार, उद्यापर्यंत होऊन जाईल. उद्या आपल्याला संध्याकाळी निघायचं आहे तिकडे, त्याच्यामुळे हे बहुतेक आपण फास्ट आज करून घेतलेलं आहे. हे बघा तुम्हाला दिसेल. आता तुम्हाला पार्टिशन दिसतील की कुठे कुठे कसं हे केलेलं आहे, रूम वगैरे. आपला किचन आहे, हा एक रूम, टॉयलेट बाथरूम, बेडरूम आणि हा हॉल आहे. असं आपलं हे पडलं आहे तिकडे. हे बघा इथे आपला ओठा येईल एलमध्ये आणि इथे आपला जिना द्यायचा आहे, तिथे आपला जिना द्यायचा आहे तिथे. आणि इथे मेन डोअर आहे, मी आता उभा आहे तिथे. हे बघा ह्या साईडला इथे मेन डोअर आहे. हा जोता आहे, जोता आपण वर घेतला आहे थोडा. हे बघा टॉयलेट बाथरूम इथे जरा फाडणी करायची, ती आता होऊन जाईल. हे एवढं केलं आहे तर त्याच्यानंतर पुढे हे करायचं आहे. हे बघा, आणि हे दोन रूम आहेत, हा एक आणि हा एक, हे दोन बेडरूम आहेत. आता कामावरून सुटलेत माणसं आणि एवढं काय आपलं बांधकाम झालेलं आहे. उद्याला दुपारपर्यंत होईल सगळं पूर्ण. हे बघा दुपारपर्यंत होईल उद्याला, म्हणजे आपला उद्याला जोता फायनल होणार आहे आणि नंतर लोड बेरिंगच्या नंतर वरती बांधकाम आपलं चालू होईल.
प्रकारे काय आपलं जोत्याचं बांधकाम चालू आहे आणि उद्यापर्यंत आपलं हे बांधकाम जोत्याचं आटपणार आहे आणि आपल्याला तिकडे जायचं आहे आपल्या घरी. तर आज आजच्या दिवसामध्ये एवढं काय आम्ही बांधकाम केलेलं आहे जोत्याचं आणि तुम्हाला मी दाखवलं आहे. तर पुढे पण अजून या घराबद्दल किंवा या घराबाबत आपल्याला व्हिडिओ या चॅनलवर मिळत राहतील. तर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.